अरे माणिकराव कोकाटेचं करायचं काय? शेतकऱ्यांची नाही हमी, शेतकऱ्यांची नाही हमी.
धुळे जिल्हा दौऱ्यावर असलेल्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात शिवसेना आणि राष्ट्रवादी चांगलीच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. कृषी मंत्री थांबलेल्या हॉटेलच्या बाहेर शिवसेना उबाठा गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं काळे झेंडे दाखवत पत्त्यांच्या माळा घालत कृषी मंत्र्याचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी कृषी मंत्र्यांसह राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी दोनही पक्षांच्या वतीनं करण्यात आली.
काय आपली मागणी मागणी आणि काय भूमिका?
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब या ठिकाणी विधानसभेमध्ये पत्त्यांचा रमी गेम खेळत होते. ही शोकांतिका महाराष्ट्रासाठी आहे. शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न असताना सुद्धा अशा परिस्थितीने ते जर रमी गेम खेळत असतील, हे धिक्कारव आहे. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना आमचा निषेध आहे. आमचा धुळे जिल्हा दौरा त्यांनी करू नये, त्याऐवजी त्यांनी पत्त्यांचा रमी गेम खेळावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही त्यांना करणार आहोत.
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सण विधान विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळत होता. ऑनलाईन रमी खेळण्याचा हे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिला. उद्या उठून महाविद्यालयीन शाळांमध्ये विद्यार्थी देखील त्या ठिकाणी मोबाईल वापरतात, तर तो विद्यार्थ्यांनी देखील महाविद्यालयीन शाळांमध्ये ऑनलाईन रमी शिकायचं का, असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी विचारते. महा पुरोगामी महाराष्ट्राची जी विचारधारा होती ती विचारधारा महायुतीच्या फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी धुळीस मिळवलेली आहे. आणि व्यवसायाने वकील असलेला माणिकराव कोकाटे अतिशय निर्दयीपणे या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य करतोय आणि त्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं विधान परिषदेतील रम्मी खेळतानाचा व्हिडिओ राष्ट्रवादीच्या आमदार रोहित पवार यांनी व्हायरल केला होता. व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर कृषी मंत्र्यांवर चारही बाजूंनी टीकेची झोड उठली होती. विरोधकांनी तर महाराष्ट्रभरात त्यांच्या विरोधात आंदोलन करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. अशातच धुळ्यामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आले असता त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं प्रतिकात्मक आंदोलन करत त्यांचा निषेध नोंदवला. Bureau report, Lumbini news, Dhule.